तर त्रिभाषा सूत्रावरून ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षांनी एकत्र आलेत. पाच जुलै रोजी मुंबईतील एन I C I डोममध्ये विजयी मेळावा साजरा करण्यात आला. एकत्र राहण्यासाठी एकत्र आलो आहोत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यात भूमिका मांडली. मात्र राज ठाकरेंनी तेवढा युतीबाबत स्पष्टपणा बोलण्यातून दाखवला नाही. त्यातच आता राज ठाकरेंनी युती संदर्भात कोणीही बोलू नये अशा सूचना देखील दिल्या. कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी आपल्याला विचारावं असे आदेश त्यांनी दिलेत. त्यामुळे ठाकरे सेना आणि मनसे या दोन पक्षांच्या युती संदर्भात संभ्रम आता निर्माण झालाय. माध्यमांमध्ये व्यक्त होण्यापूर्वी परवानगी घ्या अशा सूचना राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना केल्या. त्यासोबत विचारल्याशिवाय सोशल मीडियावर पोस्ट करू नका असं देखील सांगण्यात आलंय. मुख्य माध्यमांमध्ये मत व्यक्त करताना विचार करून बोला, पक्षाची बाजू मांडताना वादग्रस्त वक्तव्य टाळा अशा सूचना देखील देण्यात आल्या. त्यासोबत विजयी मेळाव्यानंतर राज ठाकरेंची ही सावध भूमिका आपण पाहू शकतोय.